प्रत्येक मायबापाला आपल्या लेकीची चिंता असते. प्रत्येक मायबापाला आपल्या लेकीची चिंता असते. का? कारण की तिचं पुढचं आयुष्य सुंदर राहिलं पाहिजे, सुंदर झालं पाहिजे. जे तिला आमच्याकडून नाही मिळालं ते तिला तिच्या नवऱ्याच्या घरी मिळालं पाहिजे. चांगली गोष्ट आहे. प्रत्येकाला हवा हवासा वाटणारा क्षण म्हणजे आपल्या मुलीचं सौभाग्य चांगलं राहिलं पाहिजे. विचारताना सर्वप्रथम जर मुलगा बघायला गेला तर तिला हेच विचारलं जातं, काय मुलगा किती शिकलेला आहे, काय करतो, काय नाही करत, हे तर विचारतातच. पण सगळ्यात पहिला प्रश्न असतो, तुमच्या घरी शेती? एकदा तरी शेती. माझी नजर शेवटपर्यंत आहे बर का. रुमाल डोक्यावर घेतला ना त्या आईपर्यंत सुद्धा. तुम्ही नका बघू हो, तुम्हाला नाही दिसणार, मी उंचवर आहे ना. शेवटपर्यंत काय विचारतात? मुलाच्या घरी शेती किती आहे, मुलाच्या घरी गाई ढोरं वासरं किती आहेत. पण हा प्रश्न कधीतरी विचारलाय का तुम्ही मुलावाल्यांनी की तुमची मुलगी आम्हाला जे तुम्ही शेत विचारताय त्या शेतातल्या बंधाऱ्यावरचं गवत कापायला येणार आहे का? हा प्रश्न कधीतरी केलाय का? का नाही केला? कारण की तुम्हाला मुलगी भेटत नाही, बरोबर ना? महाराज, हे गलिच्छ प्रमाण आणि हे मलिच्छ वागणं सोडून द्या. मुलीचं सुख धनदौलतीमध्ये नाहीये, तिच्या सोबत जो मुलगा आहे ना, चित्र आणि चरित्र दोघंही सुंदर आहेत का नाही ते पहा. धनसंपत्ती आज आहे ना, उद्या राहणार नाही, टिकणार नाही, संपून जाईल. पण ज्याचं चित्र आणि चरित्र जर चांगलं राहिलं, त्याच्या जर मनगटात जोर राहिला तर 1 एकर नाही तो 10 एकर घेऊन तुमच्या मुलीला त्या मालकींची राणी बनवून ठेवू शकतो. असे मुलं निवडा, अशा मुलांसोबत तिला सौभाग्यवती पाठवा. पण करोडपत्याच्या अवलादीसोबत, माजलेल्या गावातल्या अवलादीसोबत कधी त्या मुलीचं लग्न करू नका. कारण की तो व्यसनाच्या अधीन गेलेला नालायक कधी तुमच्या मुलीला रस्त्यावर येऊन मारेल ना, हे तुम्हाला माहीतही पडणार नाही, तुमच्या लक्षातही येणार नाही. प्रत्येक मायबापाला वाटतं की आपली मुलगी सुखाच्या संसाराच्या घरात गेली पाहिजे. पण एक विनंती आहे कळकळीची, आजकाल मुलं कुवारे खूप राहायला लागलेत 45-50 पर्यंत, कारण येतात आमच्यापर्यंत. महाराज आमचं लग्न जुळत नाही 45, 50, 50 वर्षाचे. माझी कथा एका गावात होते, मी नाव नाही घेणार गावाचं, नाही तर लोक म्हणतील महाराज आपल्या गावाचं नाव गेलं ना राहू. 55 वर्षाचा माणूस माझ्याजवळ आला तिथे, अंजनगाव.
55 वर्षाचा माणूस माझ्याजवळ आला, एकदम सुंदर महाराज, रूपाने देखना, सगळ्या लहान मोठ्या सगळ्या भावांचं आयुष्य थाटून दिलं आणि एकदम साधा भोळ्या मनाने माझ्याजवळ येऊन म्हणतोय, बाबा माझं लग्न जुळत नाही. मी पहिले तर पाहिल्यानंतर शॉक झालो. 55 वर्ष महाराजच झालेलं नाही तर तुझं कुठून होणार आहे बाबा? महाराजच 29 वर्षाचा भगवे कपडे घालून फिरतोय. हा भाग एक वेगळा आहे, पण ही सत्य परिस्थिती आहे. एका निरागस लेकराला तुम्ही म्हणजे असं हाकलून लावताय की तो गलिच्छ आहे, तो मलिच्छ आहे. हा विषय नाही मला घ्यायचा, पण ही सत्य परिस्थिती आहे, ही वास्तुस्थिती आहे की तुम्ही फक्त धन पाहून, दौलत पाहून त्या मुलीला तिथे देताय आणि पुढे तिच्या जीवनाचं वाटोळं करताय. त्याच्याजवळ बोलण्या म्हणजे ती त्याच्याच पुढे बोलूच शकत नाही काही. तो दारू पिऊन आला काय, तो परत स्त्री ठेवू लागला काय, त्याने अनेक मुलींसोबत रस क्रीडा केला काय, तुम्ही काहीच बोलू शकत नाही, तुमची अवकातच राहणार नाही, कारण की तो श्रीमंत आहे, त्याला त्या पैशाचा माज आहे आणि म्हणून तो चुकीचे कामं करायला लागलाय. हाताचे पाचही बोटं सारखे नसतात, कुठे कुठे संस्कारही मायबापांचे चांगले आहेत. करोडपत्याच्या घरामध्येही कुठे कुठे भक्त प्रल्हाद आणि ध्रुव बाळही जन्माला येतात, जसे राक्षसाच्या घरात येतात ना तसेच. आणि गरीबाच्या घरामध्येही असं समजू नका की एखादा खूप चांगलाच भक्त जन्माला येणार आहे, तिथेही सुद्धा राक्षस जन्माला येतात. चित्र आणि चरित्र पाहून आपल्या लेकीचं सौभाग्य निवडा, एवढंच ही कथा सांगते. तिचा पती तो होण्यास योग्य आहे. सांब सदाशिव हा देवांचाही देव आहे, तो सेव्य आहे, निर्विकार आहे, सामर्थ्यशील आणि अविनाशी आहे, सहज प्रसन्न होतो. तो पार्वतीशी लग्न करण्यास तेव्हाच तयार होतील. तपाने ते वश होतात. तप जर तुम्ही केलं तर भगवान श्रीहरी महादेव तुमचं ऐकतील. पार्वतीला तप करायला सांगा. शिवशंकर फार सामर्थ्यशील आहे, तो सर्व जगाचा नाश चुटकी सरशा करणारा आहे आणि म्हणून विष्णू ब्रह्मा आदी देव त्याच्या अधीन असतात. तो देवांचा देव महादेव आहे. मग तुझी काय कथा आहे असा प्रश्न ते मांडतात.